नमस्कार. आज bendur san असल्यामुळे तुम्हाला हे जरा आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता हे बघा, बेंद्राची बैलांची पूजेची तयारी चालल्या. हे चावर चावर म्हणतात याला. चावर म्हणजे पळसाच्या झाडाची मुळे असते, ती भाजून त्याचं चावर काढलं जातं. त्याचं हे चावर म्हणजे केसरासारखं काढतात आणि ते पूजनासाठी वापरतात ह्याच्या बैलाच्या. तर पूजनासाठी म्हणजे बैलाच्या, परत शेताला किंवा घराला पण हे चावर असं गोंड करून बांधतात. आज शेताला पण नैवेद्य दाखवला जातो. त्या नैवेद्याबरोबर हे चावर घातलं जातं शेताला. तर
ते बैलांच्या गळ्यात बांधायचं.
रानाला.
रानाला चवार बांधायचं हे असं.
नुसतं घालायचं.
हे बाई बांधायचं, काटूक उभं करायचं आणि बांधायचं त्याला.
घरात बाकी जनावर जरी असली तरी, गाय म्हैस असली तरी त्यांना सुद्धा हे चावर गळ्यात बांधलं जातं आणि घराला चौकटीच्या वर पण हे चावर बांधतात. आता ह्या गोंड्यांना गुलालाचा कलर द्यायचा, म्हणजे ते गोंडे अजून रंगीबेरंगी दिसतात. पहिलं बैलांना जास्त करून गुलालानंच रंगवलं जायचं. हे बघा, आता गोंडे झाले तयार. आता हे गोंडे नेऊन परत बैलांच्या गळ्यात किंवा बाकी जनावरांच्या गळ्यात, चौकटीला बांधलं जातं. आता हे बघा, ज्वारीची रास घालून त्यावर बैल ठेवायची, कारण आपण वर्षभर त्या बैलांच्या जीवावरती पीक पाणी घेतो आणि नंतर त्यांना कृतज्ञता म्हणून त्याच राशीत त्यांना बसवून त्यांची पूजा केली जाते. रास म्हणजे काय, ज्वारी आहे ती एका पोत्यावरती ठेवली जाते आणि त्याच्यावरती ती बैल बसवली जातात. बसवून मग त्यांची पूजा वगैरे केली जाते. बैलाचा खांदा मळणे म्हणजे बैलाच्या खांद्याला मालिश करणे किंवा शेकणे. वर्षभर शेतीकामात बैलांच्या खांद्यावर मोठा ताण येतो, त्यामुळे खांद्याला घट्टे पडतात, जखमा होतात. त्यामुळे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि बैलांना आराम मिळावा यासाठी बैलाचा खांदा मळण्याची प्रथा आहे. आता याला म्हणतात कुडुबळी. ती कुडुबळी ती बैलाच्या शिंगात अडकवली जातात.
आता हे बैलांचं पूजन चालू आहे. हळदी कुंकू लावून पोळ्याचा नैवेद्य दाखवून असं पूजन केलं जातं. आणि शेतीला पण आज पोळ्यांचाच नैवेद्य घेऊन जातात लोक. आता तुम्ही म्हणला असाल की हे मातीच्या बैलांचं का पूजन केलं जातं? मातीच्या बैलांचं पूजन केलं जातं ज्यांच्याकडे बैलजोडी नाही किंवा जी लोक बैलांविषयी कृतज्ञता पाळतात ती लोक अशा मातीच्या बैलांची पूजा करतात. थोडक्यात हे बैलांचं रूपच आहे म्हणून ही पूजा केली जाते. कारण इथून पाठीमागच्या काळात जर बघायला गेलं तर बैलांनीच मशागत शेतीची केली जायची. फक्त शेती कामासाठीच नाही तर शेतीला जे पाणी लागायचं ते पाणी विहिरीतून काढण्यासाठी सुद्धा बैलांचा उपयोग केला जायचा. त्याला मोठ असं म्हणायचे लोक. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.